पंतप्रधान नरेंद्र मोदी आज mumbai दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधान महायुतीच्या आमदारांची बैठक घेणार आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते युद्धनौका आणि पाणबुडीचं राष्ट्रार्पण होणार आहे. mumbai तील नौदलाच्या गोदीमध्ये हा कार्यक्रम पार पडेल. खारघरमध्ये इस्कॉनच्या मंदिराचं देखील आज उद्घाटन केलं जाणार आहे. पंतप्रधान आज महायुतीच्या आमदारांची भेट घेणार आहेत. सर्व आमदार सकाळी नऊ वाजता विधानभवनामध्ये एकत्र येणार आहेत. तिथून एका बसमध्ये बसून पंतप्रधानांच्या नेव्हीच्या कार्यक्रमाला जाणार आहेत. यावेळी आमदारांना पंतप्रधानांसमोर राज्याचं विजन ठेवावं लागणार आहे. तसंच I N S Surat, I N S Nilgiri या युद्धनौका आणि I N S Vashgir या पाणबुडीचं राष्ट्रार्पण पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाणार आहे. mumbai मध्ये नौदलाच्या गोदीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि यामुळे नौदलाच्या युद्ध सज्जतेत वाढ होणार आहे. तर नवी mumbai तील खारघर इथल्या इस्कॉन मंदिराचेही ते उद्घाटन करतील. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे mumbai दौऱ्यावर येत आहेत आणि या दौऱ्यासंदर्भातील संपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. ते सुरुवातीला महायुतीच्या आमदारांची भेट घेणार आहेत आणि महायुतीच्या आमदारांना कानमंत्र देखील देणार आहेत आणि त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते पाणबुडींचं आणि युद्धनौकांचं लोकार्पण केलं जाईल आणि तसंच खारघरमधील इस्कॉन मंदिराचं उद्घाटन देखील मोदींच्या हस्ते केलं जाणार आहे.
Zee चोवीस तास.